नमस्कार मंडळी,
नमस्कार, नमस्कार.
शुभ सकाळ.
नमस्कार.
आज वाजलेत साडेसात वाजले, आता टाईम झाला साडेसात. तारीख आहे वीस नोव्हेंबर. आज आमचा पायी परी नर्मदा पायी प परिक्रमेचा एक्कावन्नवा दिवस आहे, एक्कावन्नवा, एक्कावन्न.
प्रवास. नर्मदे हार.
बाकीची मंडळी पुढे गेले बघा. आम्ही सव्वा सहा वाजता श्रीकंठेश्वर धाम आश्रम मध्य प्रदेश इथून निघलेले आहेत. हे बघा धुका कसं दिसतंय. तरी आम्हाला एक दीड तास झाला रस्त्याला चालता चालता, एक सव्वा तास तरी. बघा कसं धुकट आहे. हे बघा धुकट, हे धुकं दिसतं सगळं ना. आमची मंडळी सगळी पुढे गेली, जरा जोराजोरात चालते सकाळी सकाळी. आम्ही दोघे म्हातारे पाठीमागे आहेत, काय हरकत नाही. कसं आहे, ज्याचा त्यांनी काळजी घ्यायला पाहिजे. प्रत्येकाने प्रत्येकाच्या शरीराची काळजी घ्यायलाच पाहिजे. चालताना पाटापाटा पण लय निघायला नाही पाहिजे. काही लोक चार वाजता चालायला लागतात, चुकीचे आश्रमवाले नाव ठेवतात. आश्रमवाला बोलते महाराष्ट्रवाले साले बहुत हरामी लोग है, तीन तीन बजे उठते है, किसी को सोने देता नहीं. हाँ, तीन बजे उठते और चार बजे भागते. हां, म्हणजे आश्रमवाले लोक आपल्या नावाची खराबी झालेली महाराष्ट्र महाराष्ट्रवाल्या लोकांची ना. खरोखर महाराष्ट्राच्या लोकांनी नावाची खराबीच केलेली आहे इकडं, कारण ते लोक टाईम टेबल नाही बघत चालण्याचा. ठीक आहे बाबा, तुम्ही काही लोक जुनी आहेत, काही येऊन गेलेले, दोन दोन चार चार वेळ परिक्रमा झालेली आहे, ते भाग्यवान आहेत समजा जी. पण तुम्ही त्याचा नियम पाळा ना. नियम पाळतच नाही. जर तुम्ही जर निघले तर चार वाजता, तीन वाजता, साडेतीन वाजता, तर तुमच्या मागे जी नवीन मंडळी आहे कोणी आश्रममध्ये तीही निघते. असं आता कमसे कम तुम्ही जुनी लोक येऊन गेलेली आहेत, पायी परिक्रमा केलेली आहे तुम्ही तुम्ही पण जरा समजून घ्यायला पाहिजे ना बाबा. चलो आपण आपल्या नियमाच्या बाहेर जायचं नाही. नियमाच्या बाहेर जर गेलो नाही तर ही मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, राजस्थान, गुजरात हे लोक काय बोलत नाही. म्हणजे ते लोकांच्यामध्ये आपलं नाव खराब झालेलं आहे महाराष्ट्राचं.
हा हा हा.
कारण आपण लोक कधीही निघतो आणि कुठल्या टायमाला निघतो. असा आश्रमाचा नियम बघला ना, पायी परिक्रमेचा नियम म्हटला तर सूर्योदय झाल्याशिवाय निघू नये परिक्रमेला आश्रमामधून. आणि सूर्योदय सूर्यास्ताच्या पहिला जाऊ जायचे तुम्हाला, दिवस मावळाच्या पहिला जायचे तुम्हाला आश्रमला. पाच साडेपाच वाजे आसपास तुम्हाला आश्रमला जायचे. हे लोक आठ वाजता आठ वाजता त्या येतात काही लोक. मग असं नियम नाही, ह्याला नियम नाही म्हणत. मग आश्रमवाले लोक आपल्या लोकांना नावं ठेवतात. असं.
कारण मग आपली तब्येत खराब होती. हे चालू वर्षी दुसरी घटना झाली, त्या घटनेचा काही एवढा बोंबाटा नाही, पहिली झाली तिचा. पण आता ही शूलपाणी खापरमल घाटीमध्ये झालेली ही घटना आता झालेली दोन चार दिवसापूर्वी. एक सा नाशिक साठाण्याचा माणूस होता, त्याला अटॅक आला, त्याला पहिलाच येऊन गेलेला असेल. याची दुःखद घटना व्हायला नाही पाहिजेत, पण झाली ते त्याचंही भाग्य. कारण कसं या अशा ठिकाणी मरणं येणं म्हणजे साहजिकच आहे. कारण मरण आला म्हणजे तो भाग्यवानच समजायचा. दुःख तर आहेच सर्वांनाच. बघा धुकं, तरी आम्ही काय पहाटे निघत नाही. आम्ही सहा, सव्वा सहा, पावणे सहा लईच लईच झाला
आता सात वाजायच्या मागे लागले.
तर साडेपाचला निघलेले, पहिला पाच वाजता निघलेले, पाव पावणे पाच वाजेपर्यंत निघलेले आहेत आम्ही. पण तेव्हा थंडी नव्हती. आता थंडी आता सहा साडेसहा शिवाय कोण निघत नाही. तरी आम्ही सहा वाजता, सव्वा सहा वाजून हां सहा वाजून वीस मिनटं असे काहीतरी झाली ती तेव्हा निघलो होतो. हे बघा सूर्योदय निघलाय, सकाळी दर्शन झालंय. बस आमचे जोडीदार दोघं तिघं आहेत, ते लय चालतात दोघं जण, ते गेले पुढं आहेत आमच्या पुढं थोडं आहेत ते, दोन तीनशे फुटावर आहे, दोनशे दोन आठशे फुटावर आहे ते.
नर्मदे हार.
नर्मदे हा. आता आम्ही कुठंच बसलो नाही, तर आम्ही एक दीड किलोमीटर चाललो का जरा विश्रांती घ्यायची.
मुंबईकर बाबा आणि आम्ही हिंगोलीकर पहिल्यापणापासून जोडीला आहात.
हां, आम्ही परिक्रमा उचलली एक तारखेला, एक तारखेला परिक्रमा उच संकल्प घेतलेला आहे आम्ही दसऱ्याच्या आदल्या दिवशी.
आमची जोड सारखी आहे.
कारण का आता हां दसऱ्याच्या दिवशी संकल्प घ्यायचा होता तर आश्रममध्ये जागा नव्हती.
संघ बरे. हा.
तेव्हा महाराजांनी सांगितलं तुम्ही आश्रम खाली करा सगळी लोकं, कारण दुसरी पब्लिक आहे. कारण आश्रमाचा नियम असा का तिसऱ्या दिवशी चौथ्या दिवसापर्यंत ठेवीत नाही. आम्हाला तिसरा दिवस निघलेला होता. मग आम्ही म्हटलं त्याला नवमीचा दिवस आहे दसरा, म्हटलं तर उद्या दहाव्या दिवशी दसरा आहे, नवमी आहे, काय हरकत नाही. ब्राह्मणाला भेटून आलो आणि सकाळीच आम्ही ब्राह्मणाच्या हाती ह्या टायमाला बहुतेक सात साडेसातला आम्ही संकल्प उचलला, मार्गस्थ झालो.
तरी तेव्हापासून आम्ही जोडीलाच आहात.
हा जोडलाच आहे. बाकीचे एक दोन पोरं ती गेलेत पुढे, ती गेली पुढे, ती कारण लय चालणार आहे ती. आमची तब्येत बिघडली होती, बाबाची बिघडली होती, माझी बिघडली होती. सध्या पाय तर दुखतातच, एक माझी पायाची <laughs> नळपडी दुखते ना, बाबाचे जाम दुखतात. तर गोळ्या गोळ्या बिळ्या खाल्ल्या काय नाही. कंबर माझी कंबरला हे भर चमक भरली ती, एक इंजेक्शन मारला तरी फरक नाही. मयाचा धावा केला नर्मदे, मग आता तूच सांभाळ बुवा.
नर्मदे
पाठीवर मैया आहे आपल्या, एवढा पाठीवर बोज आहे आठ दहा किलोचा, तरी काय होत नाही, रिकामा चालायला होत नाही. ही बॅग आश्रममध्ये ठेवली ना तर लगीला जायला असा पेकडत पेकडत जायला लागतंय. <laughs> सांगा तुम्ही ना, मायाची माया जोडीला असताना एवढी मोठी बॅग आपली असताना हायवेला आपण एवढा जोरात चालतो रोडला. हां,
नर्मदे हार.
हे सुद्धा मायाची सुद्धा शक्ती आहेच का नाही. रात्री मी माझ्या मावस भावाला फोन केला तर सरलांबा शापूर, तो तो पण गाडीला येऊन गेले. तो बोललो तू भाग्यवान आहे. बोलो मी नाही भाग्यवान, माझा बाप भाग्यवान आहे. माझ्या आईबापाचे काहीतरी पुण्य आहे, त्याच्यामुळं आपण परिक्रमेला आलेले. सध्या तसं तर माझ्या भागातला अद्याप तालुक्यातला कोणी आला असला कवचित एक अर्धा, काही सांगतायत पण नाही. नर्मदे हा बघा कसा धुकाड आहे, हे बघा धुकं. हा जय जय राम कृष्ण हरे, राम कृष्ण. असं हंगली जर हातात घातलं तर तुम्ही दंडक नाही पकडू शकत हातात.
हिंगोली जिल्हा वसमत तालुका गाव वाघी येथून आम्ही प्रवास केलेला आहे. आणि ओंकारेश्वर ओंकारेश्वरपासून आम्ही मुंबईकर आम्ही जोडीला असून आमची अर्ध्यावट अर्ध्याच्या वर थोडी झालेली आहे. आता काय करीन ते नर्मदा माय करीन. नर्मदे हा.
हे हर.
हे थांबलेत नाही कडे, लय जोरात गेले. कुठं बसले असते तर गवसगती आता.
थांबले थांबले
हा.
थांबले पुढे. नर्मदे हर.
का?